नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या ज्योतिषगुरु वाहिनीमध्ये. आजचा विषय आहे मिथुन राशी. तुम्ही मिथुन राशीचे असाल किंवा तुमच्या कुटुंबात कोणी असेल तर ही चित्रफीत तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची ठरणार आहे. तुमची बुद्धिमत्ता आणि संवाद कौशल्ये आता तुमच्या नशिबाला नवी दिशा देणार आहेत. कल्पना करा, तुम्हाला जे काही हवं आहे, पैसा, प्रेम, मान सन्मान, स्थिरता, ते सर्व काही तुमच्या पायाजवळ येऊन पडेल. सारे जग तुमच्यापुढे झुकेल. हे केवळ स्वप्न नाही, तर ही आहे ज्योतिषशास्त्राची सिद्ध झालेली शक्ती. तुम्ही आता शांतपणे विचार करा. तुम्ही मिथुन राशीचे लोक, तुम्ही किती हुशार आहात. तुमच्याकडे कल्पनांची कमतरता नसते, तरीही तुमच्यासोबत अस्थिरता, इन्स्टेबिलिटी का येते? पैसा येतो पण तो हातात थांबत नाही. कामात खूप मेहनत घेता पण अपेक्षित प्रगती होत नाही. घरात किंवा संबंधांमध्ये अनेकदा गैरसमज, मिसअंडरस्टँडिंग्स होतात. तुमच्या मनात एकच प्रश्न आहे, माझी बुद्धी असूनही मला स्थिरता का मिळत नाहीये? तुम्हाला वाटत असेल की ही परिस्थिती बदलणे माझ्या हातात नाही, पण मी तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही एकटे नाही आहात. हे सर्व घडतंय कारण बुधग्रहाची मर्क्युरी ऊर्जा अस्थिर आहे, ज्यामुळे तुमच्या आयुष्यातील संवाद आणि निर्णय क्षमता, डिसिशन पॉवर ब्लॉक झाली आहे. पण आता काळजी करू नका. आता मी तुम्हाला तुमच्या सर्व समस्यांवरचा अंतिम आणि अचूक उपाय सांगणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार मिथुन राशीसाठी असे दोन अत्यंत शक्तिशाली घटक, पॉवरफुल एलिमेंट्स आहेत, जे तुमच्या बुधग्रहाला बळ देतात आणि थेट तुमच्या नशिबाला, डेस्टिनी जागृत करतात. तुम्हाला कोणतेही मोठे विधी करायचे नाहीत, कुणाला पैसे द्यायचे नाहीत. तुम्हाला फक्त एक अत्यंत साधे पण अत्यंत गोपनीय काम करायचे आहे. तुम्हाला घरात फक्त दोन वस्तू अशा ठिकाणी लपवून ठेवायच्या आहेत जिथे त्या कोणालाही दिसणार नाहीत. आणि विश्वास ठेवा, ज्या क्षणी तुम्ही हा उपाय कराल त्या क्षणापासून तुमच्या आयुष्यात चमत्कार, मिरेकल्स सुरू होतील. तुमची बुद्धी पैशात रूपांतरित होईल, तुमच्या प्रेम संबंधात स्थिरता येईल आणि समाजात तुमचा प्रभाव वाढेल. तुम्ही म्हणूनच सांगतोय, ही चित्रफीत शेवटपर्यंत बघा, कारण पहिली वस्तू कोणती आहे आणि ती कुठे लपवायची आहे हे सांगण्यासाठी आपण आता सुरुवात करत आहोत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या ज्योतिषगुरु वाहिनीमध्ये. आज आपण बोलणार आहोत मिथुन राशीच्या अशा लोकांसाठी जे अत्यंत बुद्धिमान आहेत, संवादी आहेत आणि नवीन गोष्टी शिकायला नेहमी उत्सुक असतात, पण तरीही यश त्यांच्या हातून निसटत आहे. तुम्ही मिथुन राशीच्या लोकांमध्ये बहुआयामी प्रतिभा असते, पण सध्या तुमच्या जीवनात अस्थिरता, इन्स्टेबिलिटी जाणवत असेल. तुमचा पैसा अचानक खर्च होत असेल, कामात एकाग्रता नसेल किंवा बोलण्यात गोडवा असूनही संबंधांमध्ये गैरसमज, मिसअंडरस्टँडिंग्स निर्माण होत असतील. तुम्हाला वाटत असेल की माझ्या बुद्धीला आणि प्रयत्नांना योग्य फळ का मिळत नाहीये? तर मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला ज्योतिषशास्त्रातील एक अतिशय गोपनीय प्राचीन उपाय सांगणार आहोत. हा उपाय म्हणजे घरात फक्त दोन वस्तू योग्य जागी लपवून ठेवणे. या उपायाने तुमच्या नशिबाचा दरवाजा उघडेल.
चला तर मग जाणून घेऊया पहिली वस्तू कोणती आहे जी मिथुन राशीच्या लोकांना आर्थिक स्थिरता आणि व्यवसायात यश मिळवून देईल. मिथुन राशीचा स्वामी बुधग्रह मर्क्युरी आहे, जो बुद्धी, संवाद आणि व्यापार यांचा कारक आहे. पहिली वस्तू आहे वजा तुळशीच्या रोपाचे एक वाळलेले पान. उपाय कसा करायचा? हे पान तुम्हाला बुधवारी सकाळच्या वेळी एका हिरव्या रंगाच्या कापडात गुंडाळायचे आहे. हे हिरवे कापड बुधग्रहाला बळ देते आणि मिथुन राशीसाठी अत्यंत शुभ मानले जाते. तुम्ही हे पान कापडात गुंडाळल्यावर तुम्हाला तुमच्या घरातील अभ्यास करण्याच्या ठिकाणी, स्टडी एरिया किंवा जिथे तुम्ही तुमचे महत्त्वाचे कागदपत्र ठेवता त्या ठिकाणी कुणालाही न दिसता लपवून ठेवायचे आहे. याचा फायदा काय होईल? तुळस सकारात्मकता आणते आणि हिरवा रंग धन आणि बुद्धी आकर्षित करतो. हा उपाय तुमच्या निर्णय क्षमतेत सुधारणा करेल, व्यापारात वाढ करेल आणि आर्थिक प्रगतीचे मार्ग उघडेल. तुमचा बुद्धीचा वापर आता थेट पैसा कमावण्यासाठी होईल. आता बोलूया दुसऱ्या वस्तूबद्दल, जी मिथुन राशीच्या जीवनात स्थिरता, प्रेम आणि उत्तम जोडीदार घेऊन येईल. मिथुन राशीचे लोक द्वैत स्वभावाचे असल्यामुळे संबंधांमध्ये अनेकदा गोंधळ होतो. दुसरी वस्तू आहे एक छोटा चांदीचा चौकोनी तुकडा. चांदी ही चंद्रग्रहाचा मून आणि काही अंशी शुक्राचा कारक मानली जाते. चंद्र मनाला शांती देतो, तर शुक्र प्रेम आणि आकर्षण वाढवतो. मिथुन राशीला चंद्राचा पाठिंबा मिळाला की त्यांच्या मनाला स्थिरता येते आणि ते उत्तम संवाद साधू शकतात. उपाय कसा करायचा? हा चांदीचा छोटा तुकडा तुम्हाला सोमवारी रात्री एका पिवळ्या रंगाच्या कापडात गुंडाळायचा आहे. तुम्ही हा तुकडा पिवळ्या कापडात गुंडाळल्यावर तुमच्या घरातील झोपायच्या खोलीत किंवा पश्चिम दिशेच्या कोपऱ्यात, वेस्ट कॉर्नर लपवून ठेवायचा आहे. हे अत्यंत महत्त्वाचे आहे की ही वस्तू जमिनीपासून वरच्या बाजूला असावी. याचा फायदा काय होईल? हा उपाय तुमच्या स्वभावाला शांत करेल आणि जोडीदाराशी संबंध मधुर बनवेल. अविवाहित असाल तर उत्तम, समजूतदार जोडीदार मिळेल आणि विवाहित असाल तर घरातील आनंद आणि शांती वाढेल. सर्व काही तुम्हाला मिळेल: पैसा, प्रेम, संपत्ती, जोडीदार. मित्रांनो, हे दोन छोटे पण अतिशय शक्तिशाली उपाय आहेत. मिथुन राशीच्या लोकांनी हे उपाय पूर्ण श्रद्धेने आणि गोपनीयता पाळून केल्यास तुम्हाला लवकरच जीवनात चमत्कार दिसतील. तर मित्रांनो, आज आपण मिथुन राशीसाठी नशिबाचे दरवाजे उघडणारे ते दोन अत्यंत शक्तिशाली उपाय पाहिले. लक्षात ठेवा, पहिली गोष्ट होती तुळशीचे वाळलेले पान हिरव्या कपड्यात, ज्यामुळे बुद्धी आणि व्यापार वाढेल. आणि दुसरी गोष्ट होती चांदीचा चौकोनी तुकडा पिवळ्या कपड्यात, ज्यामुळे तुमच्या जीवनात प्रेम आणि मनशांती येईल. अनेक वर्षांपासून तुम्ही तुमच्या आयुष्यात संतुलन आणण्याचा प्रयत्न करत आहात, पण आता हे छोटेसे उपाय तुमच्या बुध आणि चंद्रग्रहांना बळ देतील आणि तुमच्या अस्थिरतेला कायमचा पूर्णविराम देतील. तुम्ही ही चित्रफीत पूर्ण पाहिली म्हणजे तुमच्या नशिबानेच तुम्हाला हे गुप्त ज्ञान दिले आहे. आता वेळ आहे फक्त विश्वास ठेवण्याची आणि कृती करण्याची. ज्या क्षणी तुम्ही हे दोन उपाय कराल, तुमच्या जीवनात चार मोठे बदल लगेच दिसू लागतील.
1. उत्कृष्ट संवाद. तुमचे बोलणे इतके प्रभावी होईल की तुम्ही लोकांना सहज पटवू शकाल, ज्यामुळे नोकरी आणि व्यवसायात मोठे यश मिळेल. 2. आर्थिक स्थिरता. पैशाची बचत सुरू होईल आणि अनावश्यक खर्च थांबेल. गुंतवणूक फायद्याची ठरेल. 3. संबंधात समजूतदारपणा. तुमच्या आणि जोडीदारामधील गैरसमज दूर होतील आणि शांतता नांदेल. 4. सर्वांवर प्रभाव. तुमच्या निर्णय क्षमतेमुळे समाजात तुमचा मान आणि दबदबा वाढेल. ही केवळ भविष्यवाणी नाही, तर हे ग्रह आणि ऊर्जेचे संतुलन आहे. तुम्ही तुमच्या घरात स्थिर आणि सकारात्मक ऊर्जा स्थापित करत आहात. मी तुम्हाला वचन देतो, येत्या 40 दिवसांत तुम्हाला तुमच्या आयुष्यात मोठे सकारात्मक बदल दिसू लागतील. आता तुम्हाला फक्त 3 गोष्टी करायच्या आहेत. 1. तत्काळ कृती करा. आजच बाजारात जा आणि या 2 वस्तू आणा. उपाय गोपनीयता, सिक्रेसी राखून करा. 2. अनुभव सांगा. 40 दिवसांनंतर या चित्रफितीच्या टिप्पणी पेटीत कॉमेंट बॉक्स परत या आणि तुमचे अनुभव नक्की सांगा. तुमचा अनुभव हजारो लोकांना प्रेरणा देईल. 3. वाहिनीला आधार द्या. जर ही माहिती तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तर चित्रफितीला पसंती दर्शवा, तुमच्या सर्व मित्रांना सामायिक करा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे अशा आणखी गोपनीय उपायांसाठी आमच्या वाहिनीला सदस्यता घ्या. पुन्हा भेटूया एका नवीन आणि शक्तिशाली उपायासह. तुमचे नशीब तुमच्यासोबत असो. धन्यवाद.